नमस्कार, आपण पाहता Sillod Express News.
धुळे तालुक्यातील वार-कुंडाणे गावात तब्बल 10 फुटी अजगर आढळल्यानं परिसरात काही काळ खळबळ उडाली होती. प्रतिनिधी गोकुळ देवरे. वार-कुंडाणे येथील शेतकरी दादाभाऊ पारधी यांनी गव्हाच्या शेतात हा अजगर त्यांना दिसून आला. त्यांनी तात्काळ वॉर फाउंडेशनचे सर्पमित्र जगदीश माळी यांच्याशी संपर्क साधला. यानंतर सर्पमित्र जगदीश माळी आणि चंदन ठाकूर यांनी घटनास्थळी जाऊन सुरक्षितपणे अजगराचं रेस्क्यू केले. पाहणी दरम्यान संबंधित सर्प हा अजगर जातीचा असल्याचं स्पष्ट झाले. वन विभागाचे वनरक्षक रामदास पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली वॉर फाउंडेशनच्या सदस्यांच्या मदतीनं या अजगराला सुरक्षितपणे नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. वेळीच सतर्कता दाखवल्यामुळे मोठी दुर्घटना टळली असून नागरिकांनी अशा प्रसंगी घाबरून न जाता तात्काळ तज्ज्ञांशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
केवढा स्टॅमिना राहतो त्याचा.
जा संदीप, तुम्ही पाण्या. अरे, मागच्या वेळेस मस्त व्हिडिओ काढली संदीपने माहिती आहे? पाण्यामध्ये बसून त्या दगडावर.
याला बुडवू शकतो दादा पाण्यात तू.
तेव्हा शांतता होती ना रे.
पाण्यात बुडवू शकतो हा त्याला.
आता रिकामं काम मोबाईलला ना.
पाण्यात बी टाकू शकतो संदीप दादा.
लवकर.
अरे खरं.
आम्ही टाकलेला आहे म्हणून सांगतो.
ब्लर होतोय तो.
मग पाणी अर्धच आहे ना, पुरं पाणी गेलं नाही.
झालं का क्लिअर?
हम्म.
हा काय दिसतंय रे यार पाण्यात.
नेमन बरं का, नाही तर बीड बीड पाहून मध्ये घुसून जाईल तुमच्या इथे बरं.
चला.
आम्ही पाठवून देतो सध्या तुम्हाला, काय टेन्शन नाही.
ये बुडव बुडव असं.
बुडबुडे यायला लागले काढून घेतो.
अरे, बुडबुडे कुठून येत आहे?
आले. स्टॉप.
संदीपचा बी कॅमेरा भिजला वाटतं माझा.
नाही, याला स्टॉप कर भाऊ. स्टॉप नाही होत.
धुळे जिल्ह्यातील निमडाळे शिवारात बिबट्याचं दर्शन झाल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. 13 फेब्रुवारी रोजी दुपारी 1च्या सुमारास गोपीचंद बुधा पाटील यांच्या पडीत शेतात जेसीबीनं काम सुरू असताना चालकाला बिबट्या दिसला. प्रसंगावधान राखत चालकानं जेसीबीचं काच बंद करून बिबट्याचा व्हिडिओ आणि छायाचित्र टिपले. प्रतिनिधी गोकुळ देवरे. या घटनेची माहिती शिवसेना तालुका संघटक गीतेश पाटील यांना तात्काळ वन विभागाला दिली.
मात्र अद्याप ठोस कारवाई करण्यात आलेली नसल्याचा आरोप त्यांनी केलाय.
मी तर काच बंद करलेलं
परिसरात पिंजरा बसवावा, सीसीटीव्ही कॅमेरे लावावे अशी मागणी करण्यात आली आहे.
तरी बी घाण पाटी रे आणि वाली बेकारच एक डान कर रे.
दरम्यान शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण असून शेतात जाणंही धोकादायक ठरत आहे.
ओ बाप रे, कल्ली तीर रे बाप
वन विभागानं तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी स्थानिकांकडून होत आहे.
यार, कल्ली लागना मशीन कल्ली काय करू डायरेक्ट पै जाऊ का काय करू? कल्ली लागना अरे बाप रे. भोसन वाडी पोसन निमदा जाणार रे कमेंट रवाना बिबट्या डायरेक्ट कल्ली मशीन ने आगी लागना भाऊ डायरेक्ट.